तर आज ना संचितच्या स्कूलमध्ये आमच्या आहे पेटी डे. तर पेटी डेची छान अशी तयारी झाली होती. येलो कलरचे ड्रेस घातलेत ना, तर त्याच्यामध्ये आहे आमचा संचित. आम्ही थोडंसं लवकर चालतो, बरेच जण यायचे अजून राहिले होते, त्यामुळे थोडा वेळ बसलो. नंतर थोड्या वेळाने गेस्ट आले. गेस्ट आल्यानंतर त्यांची मग भाषणं झाली. थोडीशी भाषणं झाली, नंतर मशाल पूजन झालं, नंतर पूजन वगैरे सरस्वतीचं वगैरे झालं. आणि मुलं बघू शकता किती उत्सुक आहेत. आणि ह्या स्क्रीनला काय म्हणतात आता ते काय मला माहिती नाही बरं का. नंतर मग सगळ्यांना अशी सलामी द्यायची होती. जे कोण गेस्ट आलते ना, तर ते सगळ्यांना म्हणजे कसं व्यवस्थित मॅनेजमेंट केले का नाही, तर ते बघण्यासाठी असे सगळे गोल असे फिरले. नंतर इथं सलामी दिली. सलामी देऊन झाल्यानंतर मग सगळ्यात पहिलं गणपतीचं गाणं होतं, तर त्याच्यावर ह्या मुलीने छान असं कथ्थकचा डान्स केला, बघायला छान वाटलं. कथ्थक झालं की नंतर देशावरचं एक गीत झालं. आणि हे सगळे 8वीचे का 9वीचे असं दोन्ही मिळून मुलं मुली होते, त्यांनी पण खूप छान डान्स केला. नंतर इथं संचित आहे आमचा. संचित आमचा ब्राझील गाण्यावर त्यांचा डान्स होता. ब्राझील गाण्यामध्ये सगळे जास्त करून शरीराची ॲक्टिव्हिटी म्हणजे असं थोडंसं योगा टाईप किंवा व्यायाम होतो तशा टाईपच तो ब्राझील डान्स आहे. नंतर डंबलचा झाला. नंतर इथं आता कवायत सुरू आहे. कवायत झाली का हे पण छान होतं. त्यांनी हातामध्ये ग्लोव्ज घातले होते आणि ग्लोव्ज घातल्यामुळे दिसायला खूप छान वाटत होतं. नंतर मोठ्यांच्या झाले की लहान मुलांच्या इथं कवायत झाल्या. आणि संचितला आमचा इथं संचित बसलाय बघा. आणि बरेच जण छोटे छोटे मुलं आहेत ना, तर त्यांचे व्हिडिओ काढायला खूप जास्त पुढे पुढे येत होते, त्यामुळे मला काही संचितचा एवढा काढता आला नाही व्हिडिओ. नंतर इथं आहे आदिवासी डान्स. आणि 3 मुलं होती, त्या 3 मुलांना जोकर्स व्हायला सांगितलं होतं आणि 3 मुलं जोकर होऊन आले होते आणि अधूनमधून सायकलवर फिरायचे. नंतर इथं फुलांचा पण एक डान्स होता. हा झुंबा आहे, हा झुंबा डान्स. नंतर हा रिंगचा पण होता. आणि इथं पौर्णिमा होते बघा त्या दिवशी आणि पौर्णिमेचा छान असा चंद्र दिसत होता आणि छान होतं. 10वीची मुलं काय नव्हते बरं का, कारण आता 10वीचं वर्ष महत्वाचं असतं, अभ्यास करायचा असतो, त्यामुळे 10वीच्या मुलांना काही पार्टिसिपेट कशातच केलं नव्हतं. फक्त 9वीपर्यंतच होती, म्हणजे ज्युनियर KG senior ते पहिलीपर्यंत एवढी होती. नंतर लाटीकाठी झाली. लाटीकाठी झाल्यानंतर मग सगळ्यात शेवट आहे तर लेझिमवर झाला. लेझिम झाल्यानंतर मग म्हणजे एकूण गेस्ट आलते ना, तर त्यांनी भाषण केलं आणि कार्यक्रमाचा शेवट झाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.
आता बनवते मी मस्त अशी सुकी Bhel. तर कधी कधी सुकी Bhel पण बनवत असते मी, छान लागते खायला. आणि पंढरपुरी चिरमुरे एकदम भारी लागतात, एकदम खुसखुशीत असतात आणि जेवढे खायला तेवढे खाऊच वाटतात, इतकं भारी लागतात. त्यामुळे आता माझी चालली सुकी Bhel बनवायची तयारी. तर चिरमुरे घेतले, बारीक कट केलेला कांदा, तिखट बुंदी, टोमॅटो, 2 प्रकारच्या शेव, बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि इथं बघा हे ना संचीच्या पप्पांना म्हणलं होतं मी कांद्याचे पात कट करा. स्वयंपाकातलं काय येत नाही त्यांना, कांदा टोमॅटो करतात बऱ्यापैकी कट, त्यामुळे कांदा टोमॅटो आणि पात हे सगळं त्यांनीच कट केलं होतं. त्यामुळे पात जरा मोठी मोठीच होती. आता असू द्या, खाताना बारीक चावून चावून खायची आणि सगळं हाताने नीट व्यवस्थित मिक्स करायचं. आता मी थोडासा कांदा टोमॅटो घातला होता म्हणून किंचित थोडंसं मीठ घातलं, हाताने थोडंसं मिक्स केलं आणि एकदम छान टेस्टी अशी आपली सुकी Bhel तयार झाली. वरून थोडासा लिंबू पण पिळला होता, आता दाखवायचा राहिला. चला या पटकन तुम्ही सुकी Bhel खायला, एकदम एकदम भारी लागते. आणि ही Bhel ना केल्या केल्या लगेच खायची. चला या पटकन तुम्ही Bhel खायला, कशी झाली नक्की सांगा. आणि बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा.
तर मला सांगा तुमच्यापैकी किती जणांनी पटारीच्या शेंगा खाल्ल्यात आणि तुम्हाला माहिती आहे का? तर आम्ही पटारीच्या शेंगा आणल्या होत्या, आणलेल्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या, आता बारीक कट करते. तर कट करायला थोडंसं जास्त बरं का, काही काही कवळ्या होत्या, काही काही निभार होत्या, पण शक्यतो कवळ्या कवळ्याच बघून आणायच्या. आणि जसं दाखवते मी तर तसं कट करून घ्यायच्या, एकदम बारीक बारीक असं कट करून घ्यायच्या शेंगा. मला झाली ती गडबड, त्यामुळे मी काय केलं, शेंगा कट करून कुकरला थोडंसं एक शिट्टी देऊन घेतली होती. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही डायरेक्ट पण फोडणी देऊन शिजवून घेऊ शकता, पण कमी वेळेत आपलं म्हणलं कुकर बेस्ट आहे आपला, त्यामुळे सगळ्या शेंगा कट करून घेतलेल्या कुकरमध्ये काढल्या. थोडंसं मीठ घालायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचं, कारण सुकी भाजी करतोय आपण. आणि एकच शिट्टी द्यायची आणि गॅस बंद करून कुकर साईडला ठेवायचा. आता फोडणीची तयारी, कुकर साईडला ठेवला की नंतर गॅस चालू करून लोखंडाची कढई, थोडंसं तेल, तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक कट केलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर थोडासा गरम मसाला, किचन किंग मसाला, चटणी, मीठ घातलं. आता मीठ मी शिजवताना ह्याच्यात घातलं होतं, त्यामुळे आता फोडणीत काय मीठ घातलं नाही. जे थोडंसं पाणी होतं ते पाणी फोडणीमध्ये घातलं. मग टोमॅटो छान व्यवस्थित मॅश केलं. नंतर मग शेंगा शिजवून घेतलेल्या घातल्या, सगळं मिक्स केलं. शेंगदाण्याचा कूट घालायचा, झाकण लावून एक वाफ द्यायची. सिंपल आपली अशी शेंग तयार झाली. कशी झाली नक्की सांगा. चला तर आता बनवते मी मस्त अशी शेंगदाण्याची चिक्की. तर शेंगदाण्याची चिक्की करण्यासाठी शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, कमी गॅसवर भाजायचे, म्हणजे त्याचे टरफल आहेत तर आरामात निघतात. काढून घ्यायचे नंतर थंड झाल्यावर. आता कढई गरम करून घ्यायची, एक चमचा तूप घालायचा आणि एक वाटी गूळ घेतला होता, थोडासा म्हणजे असे कापून घेतला होता तो गूळ घालायचा. पाणी कसलंच घालायचं नाही, कंटिन्यू हलवत राहायचं, कमी गॅसवर हलवायचं. आणि नंतर हलवत राहिलं की नंतर मग थोडीशी इलायची घालायची. इलायची पावडर घातली का नंतर मग म्हणजे पाक म्हणजे तयार झालाय का बघायचं पाण्यामध्ये, असं पाण्यामध्ये घातलं आणि कडक कसा झाला की मग शेंगदाणे घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स होत आहे ना तोपर्यंत पोळपाटाला तूप किंवा तेल लावून ठेवायचं. नंतर मी पोळपाटाला ऑलरेडी तूप लावून घेतलं होतं. मिक्स करून झालं की पोळपाटावर वतून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता सुरुवातीला चिटकते बरं का, नंतर हळूहळू जसं जसं थंड होईल ना तसं तसं मग व्यवस्थित होते. मी थोडंसं म्हणजे असं काय म्हणतात त्याला, असं लाटण्याने थोडंसं लाटून घेतलं. नंतर चाकूने व्यवस्थित पसरून घेतलं आणि कट मारून घ्यायचं, कारण थंड झालं ना कट होत नाहीत लवकर आणि चिकट चिकट असतात आणि कट पण असे पाडायला येत नाही. नंतर मी असं अदर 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 आपलं कट करून घेतलं. गरम गरम करायचं, थंड झाल्यावर अजिबातच करता येत नाही, म्हणून नंतर असंच पोळपाटावर थंड होऊ द्यायचं. एका साईडला नंतर प्लेटमध्ये काढायचं आणि थंड झाले की आपली घरगुती एकदम पटकन होणारी आपली शेंगदाण्याची चिक्की तयार झाली. तर बघू शकता थंड झाल्यावर बघू शकता एकदम छान खुसखुशीत अशी झाली होती. कशी झाली नक्की सांगा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा या खायला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.